वर्तमान पुण्यामध्ये आंबेडकरवादी चळवळीतील एक खणखणीत नाव. इथल्या जेवढ्या जेवढ्या पुरोगामी संघटना आहेत त्या सर्व संघटनांमध्ये सहज वावर असला तरी स्वतःचा आंबेडकरवादी बाणा अबाधित ठेवणारे आणि ज्यांच्याबद्दल अंजलीताई आंबेडकर नेहमी आदराने बोलतात की वसंतदादा म्हणजे चळवळीचं, आंबेडकरी चळवळीचं एक महत्वाचा ॲसेट आहे, असे भारिप बहुजन महासंघाचे एकेकाळचे महासचिव, वंचितचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे निष्ठावंत शिलेदार आपल्यासोबत आहेत वसंतदादा साळवी. नामांतराचा हा जो आजचा विषय आहे त्याविषयी वसंतदादा माझा पहिला प्रश्न आपल्याला हा आहे की एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये नामांतराचा ठराव मंजूर झाला विधानसभेमध्ये आणि त्यानंतर त्या ठरावाला विरोध केला सनातन यांनी आणि एवढा जोरदार विरोध होता की त्या विरोधामध्ये आंबेडकरांच्या नावाला तर विरोध होताच, बाबासाहेबांच्या नावाला तर विरोध होताच, परंतु आंबेडकरी अस्मितेला सुद्धा हा विरोध होता. एकंदरीत हा पूर्ण जो संघर्षाचा काळ आहे त्याकडे तुम्ही एक पुनरावलोकन करताना कशा पद्धतीने पाहता?
एकतर या ठिकाणी मी नामांतरामध्ये जे असंख्य भीमा अनुयायी, काही ज्ञात ज्ञात असतील, अज्ञात असतील, काही हयात असतील, काही कालकथित असतील, त्या सर्वांना मी नामांतर वर्धापन दिनाच्या निमित्ताने विनम्र भावे अभिवादन करतो आणि जे हयात आहेत त्यांना मी सप्रेम सविनय जय भीम. मुळामध्ये नामांतराच्या चळवळीची चर्चा करत असताना एक लक्षात घेतलं पाहिजे की नामांतराची चळवळ आपण जर पाहिली तर खरा हा प्रश्न आंबेडकरवाद्यांनी विधानसभेत मांडलाच नाही. आमची कुणी किती गट तट असू पण आमची कुणाचीच मागणी नव्हती मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं. अठ्याहत्तर साली मी जर एक शब्द प्रयोग केला की बारभाई कारस्थान या राज्यात घडलं. दादा आणि ना बाळासाहेब तिरपुडे यांचं सरकार पाडलं गेलं आणि काँग्रेस काँग्रेस सरकार पाडलं गेलं. शरद पवार साहेब आणि त्यांच्या कंपूंनी या ठिकाणी पुरोगामी लोकशाही आघाडी स्थापन केली, पुलोद स्थापन केली आणि पुलोद स्थापन केल्यानंतर त्यांना या राज्यामध्ये अस्थिरता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून काही विघ्नसंतोषी लोकांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत नामांतराचा ठराव आणला. खरं तर ही आंबेडकरी चळवळीची मागणी नव्हती.
पण पुढे ती चळवळ एवढी प्रभावी झाली की नामांतर म्हणजे बाबासाहेब म्हणजे आमच्या अस्तित्वाचा, अस्मितेचा, जिव्हाळाचा आणि आम्हाला ज्या महापुरुषानं शून्यातून विश्व उभं केलेलं आहे आणि ज्या मातीतून माणसं बाबासाहेबांनी तयार केली त्यांच्याबद्दल एक अस्मिता मनात असलेला या देशातला आंबेडकरी समाज आणि बहुजन समाज यांना नामांतराच्या ठरावाला विरोध केल्यानंतर या राज्यामध्ये सुप्त प्रवाहामध्ये जाती व्यवस्थेचं राजकारण करणारी मंडळी यशस्वी झाली, आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं. ही चळवळ गेली सतरा वर्ष झाली. नामांतराची चळवळ झाली अठ्याहत्तर साली, त्याची नंतर झालेली जुगाल आंदोलन, त्या नामांतराच्या चळवळीतून आंबेडकरी चळवळीतील नव्या पिढीचे नेते देखील जन्माला आले, विसरता कामा नये. काहींनी राजकारण केलं, काहींनी समाजकारण केलं आणि ही चळवळ सातत्यानं पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आपण त्या काळातल्या सतरा वर्षाच्या कालखंडाचं मूल्यमापन जर केलं तर ते मला वाटतं की त्या काळात अठ्याहत्तर ते नंतरचा कालखंड हा आंबेडकरी चळवळीच्या आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीला मिळालेला ठरवून केलेला सेटबॅक आहे आपण विसरता कामा. आम्ही कुठेतरी प्रगतीच्या पथावर येत असताना आमची झालेली अवहेलना, आमचा झालेला अपमान, राज्यभरात घडलेल्या दंगली, पण या सगळ्या वातावरणामध्ये आंबेडकरी समूहाने शांतपणे कायद्याला गालबोट लागणार नाही या दृष्टिकोनातून या राज्यात नव्हे तर कर्नाटक, आंध्रापासून उत्तर भारतामध्ये देखील हे आंदोलन अतिशय तेजस्वीपणे झाले. ते आंदोलन करत असताना आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की ते आंदोलन एक जातीय नव्हतं, ते आंदोलन इथल्या उपेक्षित सर्व आरा समूहाचं ते आंदोलन. आपण जर त्यातला अभ्यास चिकित्सकपणाने पाहिला तर आपल्या लक्षात येईल इतर अनेक <clears throat> जाती समूहाचे लोक त्यामध्ये सहभागी होते. या सर्व परिस्थितीचं अवलोकन केल्यानंतर त्याच कालखंडामध्ये अनेक नेते जन्माला, जोगेंद्र कवाडे सर जन्माला, अरुण कांबळे आले, त्यानंतर रामदासजी आठवले होते, गंगाधर गाडे होते. ही सर्व मंडळी नामांतराच्या चळवळीतून पुढे येत असताना आपल्याला माहिती असेल की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सम्यक समाज आंदोलन निर्मिती झाली आणि जेव्हा नाशिक ते मुंबईला मोर्चा काढला त्याच्यामध्ये देखील नामांतर झालंच पाहिजे याची मागणी आपण त्या नामांतराची मागणी करत असताना ती अंमलबजावणी झाली पाहिजे ही देखील मागणी आपण केली. आणि त्यावेळेस आपल्याला निदर्शनात आणून देतो की केवळ नामांतरच नाही तर मंडल आयोगाची अंमलबजावणी झाली पाहिजे. या ठिकाणी गायरान जमिनी मूळ वहिवटदारांच्या नावे ते पट्टे करण्यात यावे, बेघरांना घरं मिळाली पाहिजे. गायरान जमिनीवरती ज्यांनी अतिक्रमण करून आपला संसार उभा केलेला आहे त्या लोकांना सुरक्षा आणि सुव्यवस्था देऊन त्यांच्या नागरी हिताचं संवर्धन केलं पाहिजे. या सर्व बाबींवरती ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी व्यापक लढाई त्यामध्ये केली. पण आपण पाहिलं असेल की सम्यक समाज आंदोलन आणि भारतीय रिपब्लिकन पक्ष आणि त्यानंतरचा बहुजन महासंघ हा त्या दशकातील एक कालखंडात बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली राज्यभर जे आंदोलनं झाली त्याच्यामध्ये समय सूचकतेचं भान ठेवून वर्तमान काळातून जात असताना भविष्यकाळ पाहणारी आंबेडकरी चळवळ ही सुईदोरा घेऊन फिरत होती. जे फाटले ते आपल्याला शिवावा लागेल, जे कापलं गेलेलं आहे त्याला जोडावा लागेल. गाव आणि गावाकुसा बाहेरची माणसं यांना जोडण्याचं काम कोण करत असेल तर आपली वाणी, आपलं बोलणं आणि आपली कृती या बोलण्यातून गावगाड्यातील इतर समूहावरती परिणाम होणार नाही, त्यांच्या भावना दुखवल्या जाणार नाही. आणि गावागावात नामांतराची चळवळ होत असताना सर्व समावेश समाज बहुजन समाजामध्ये समन्वय कसा राहील याची भूमिका ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली.
त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात विदर्भामध्ये हिंस हिंसाचार झाला, जाळपोळ झाली आणि राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि काँग्रेसच्या शहानी वसंत सेना म्हणून जी होती शिवसेना, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात हिंसाचार घडवून आणला. तर नक्की प्रकरण काय घडलं होतं त्याला?
एक लक्षात घ्या, मी मगाशीच म्हणते की त्या नामांतराच्या प्रश्नावरती अनेक नेते जन्माला आले. काँग्रेस काँग्रेस अंतर्गत नेत्यांनी एकामेकावरती कुरघोडी करण्याकरता देखील नामांतराचा वापर केला. मग तो विदर्भात असेल, तो मराठवाड्यात असेल, तो उत्तर महाराष्ट्रात असेल किंवा मला वाटतं या तीन प्रांतामध्ये त्याची झळ त्या जास्त झालेली आहे. पण या सर्वांमध्ये प्रत्येकाने आपापल्या परीने राजकारण.
बाळासाहेब ठाकरे देखील त्यावेळेस बोलले की ज्यांच्या घरात नाही पीठ ते मागतायत विद्यापीठ. म्हणजे त्यांची मानसिकता कोणत्या थराला कितपत गेलेली होती याचं विधीर्ण चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. पण मला आनंद याचा वाटतो की सर्व लोक म्हणतात नामांतर दिन, नामांतर दिन नाही, हा नाम विस्तार दिन आहे. नामांतर काय होतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, त्यांना सतरा वर्ष का लागली? हा देखील चिकित्सकपणे अभ्यास करण्याची वेळ आहे. याच्यामध्ये कुणाची काय भूमिका होती, एवढा वेळ का लागला? आणि जेव्हा नामी विस्तार झाला त्याबद्दल मी खरोखर आंबेडकरी समूहाला आणि बहुजन समाजाला धन्यवाद देतो, सलाम करतो की त्यांनी नामांतर नाही पण नाम विस्ताराला समय सूचकतेचं भान ठेवून आणि वर्तमान काळात वाटचाल करत असताना भविष्य काळातली पिढी उभी करण्याकरता जी सहनशीलता दाखवून मानसिक दृष्टिकोनातून हे नामांतर स्वीकारलं, याबद्दल आम्ही सर्वजण त्या समूहाला सलामच करून हे वास्तव नाकारता काम. पण काही आंबेडकरी साहित्यामध्ये, आंबेडकरी चळवळीमध्ये काही भाष्यकार आहेत, काही समीक्षक आहेत, काही वक्ते आहेत, काही लेखक आहेत, निरनिराळ्या कॉलेजेसमध्ये प्राध्यापक आहेत. कॉलेजेसमध्ये प्राध्यापकही राहायचं, पण समाजामध्ये जाऊन व्याख्यान करायची, पण ती कुणासाठी करतो आणि का करतो हे त्यांना कधी कळलंच नाही. चळवळीची मांडणी जी करायला पाहिजे ते ते करू शकले नाही, किंवा चळवळ उभी राहील या दृष्टीतून मदत करतील असं कधीही दिसलेलं नाही. राहिला प्रशासकीय वर्ग, तो ते त्याच्या बदल्या आधी प्रमोशन मध्ये गुंतले. पण एक लक्षात ठेवा की पूर्ण सामान्य आंबेडकरी समाज आणि बहुजन समाज तो या चळवळीला चिटकून होता, पाहत होता, डोळे उघडून पाहत होता, पण चळवळीच्या दृष्टिकोनातून अत्यंत प्रामाणिकपणे तो गतिशील होता. आता खरं तर राज्यातल्या सर्वच सामाजिक परिवर्तनाचं श्रेय एका नेत्याला दिलं जात. अर्थात माझं वय आणि त्यांची उंची पाहता मी बोलू शकत नाही, पण सर्व श्रेय त्यांच्याकडे. महिलांना आरक्षण, नामांतराचा प्रश्न, गावगाड्यातला प्रश्न, पन्नास टक्के जागा स्त्रियांना दिल्या, सगळं दिलं. मग एवढी उंची असणाऱ्या या नेत्याला राज्यामध्ये धनगराचा खासदार का निवडून आणता आला नाही? एकोणीसशे बावन्न साली संसद अस्तित्वात आली, पण धनगर कुठे आहे? पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, बारामतीमध्ये आहे. बारामती नेहमी खेळवत ठेवलं धनगरात.
कधी इंदापूरमध्ये गणपतराव पाटील तर कधी शिरूर मधून पोपटराव गावडे. आमदारकीला इकडं तिकडं, पण कधी कुणाला पाडायचं आणि कधी कुणाला निवडून आणायचं, पण खुश करायचं त्यांना. पण आम्ही दाव्यानिशी सांगतोय, भारतीय रिपब्लिकन पक्ष, बहुजन महासंघ ते वंचित आघाडी या राज्यातल्या बहुजनांची मतं भटक्या विमुक्तापासून म्हणजे गावगाड्यापासून तर वाड्या वस्त्यांपर्यंत आणि पाड्यापासून तो डोंगरी भागापर्यंत खऱ्या अर्थाने इथल्या बहुजन मतांची खरी विचारधारा जर कोणी उभी केली असेल तर ती ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. आणि मी म्हटलं मगाशी की धनगर खासदार का होत
त्याच्या वेळेस ही वंचित बहुजन आघाडी आत्ताची आणि तेव्हाचा भारिप बहुजन महासंघ आणि त्याही आधी रिपब्लिकन पक्ष, तर एकंदरीत बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही नेहमी सुईदोरा घेऊन समाज जिथे जिथे उसवत चाललाय तिथे एकोपा निर्माण करण्याची.
एकोपा निर्माण करणे,
जर बघितलं की नामांतराचं जे आंदोलन असू द्या, रिडल्सचं आंदोलन असू द्या, भीमा कोरेगावचं आंदोलन असू द्या, सोमनाथ सूर्यवंशीचा आत्ताचं जो प्रकरण आहे, कस्टोडियल डेथ जी झालेली आहे सोमनाथ सूर्यवंशीची परभणीमध्ये, तर तिथेही आंबेडकरांनी एक विधायक भूमिका ठेवलेली आहे की काही करून समाज दुभंगला नाही पाहिजे. मग अगदी त्यासाठी औरंगजेबच्या कबरीवर चादर चढवणं पण असू द्या, एक प्रकारे राजकीय खूप मोठं त्याचं रिप्रकशन भोगावे लागले, पण तरी सुद्धा बाबासाहेबांनी बाळासाहेबांनी ही विधायक भूमिका नेहमी ठेवलेली आहे. परंतु इतर समाजात आंबेडकरी जे नेते आहेत ती ही भूमिका पुढे न्यायला का कमी पडते?
कारण त्यांचे व्यक्तिगत विकासाचे हितबांधव लागू आहे. यातलं मास लीडर कोण आहे मला सांग. जे कोणी बाळासाहेब आंबेडकरांवरती टीका टिप्पणी करतायत ते वेगवेगळ्या पक्षातले राजकीय आश्रित आहेत, ते आंबेडकरी चळवळीचे खंदे नाही आहेत. कोणाच आहे, मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही. त्यांच्याबद्दल माझ्या मनात आदर आहे, त्यांच्या त्यागाबद्दल, त्यांच्या योगदानाबद्दल मी संशय घेत नाही. पण आंबेडकरी चळवळ स्वतःच्या बळावरती उभी राहावी ही मानसिकता या लोकांची कधीच नव्हती, कालही नव्हती, आजही नाही, उद्या बी नाही. पण बाळासाहेब आंबेडकरांनी पक्ष उभा करण्याचं काम केलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक ऐतिहासिक घडामोडीमध्ये आंबेडकरी चळवळीचा सुवर्ण अक्षराने लिहिणारा इतिहास कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी केलेला भूमिहीनांचा सत्याग्रह आणि त्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगावच्या प्रकरणात केलेला महाराष्ट्र बंद जर पाहिलं, एवढ्या मोठ्या आंबेडकरी समूहाने त्यांच्यावरती विश्वास टाकून ज्या तारखा निर्माण केल्या, आपण जुन्या तारखांवरती बाबासाहेबांच्या कर्तृत्वाच्या तारखा शोधायच्या आणि त्याच्यावरती कार्यक्रम घ्यायचे, पण आउटपुट काय?
आउटपुट काहीच नाही.
बरोबर.
सभा संमेलन घेणे, प्रस्थापितांकडून कलेक्शन गोळा करणं, त्याचा हिशोब तेही देत नाही, जनता हिशोब मागत नाही.
बरोबर. बरोबर.
पण त्यातला आउटपुट काय हा शोधण्याचा प्रयत्न आपण जर केला तर आपला हात मोकळा. आणि म्हणून या दृष्टिकोनातून नामांतराचा दिवस साजरा करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो, माझा मुद्दा पहिला होता की इथं खासदार का होत नाही, धनगर समाजाचा खासदार का होत नाही. पण आज पाहिलं सर्वाधिक राज्यातल्या धनगर समाजांची मतं या आंबेडकरी चळवळीच्या रेकॉर्डवरती आहे. मग त्या आंबेडकरी चळवळ भारतीय रिपब्लिकन पक्षाचे किंवा बहुजन महासंघाचे, म्हणजे आमच्या कालकथित हरिभाऊ पोले पोले नायकांपासून ते आडतकर अमरावती, तर आजचे सांगलीचे पडळकर, तर डॉक्टर काळे बारामती यांच्यापासून दहा वर्ष विधानसभेत धनगर समाजाचा म्हणजे भारी बहुजन महासंघाचा आमदार हरिभाऊ फदे हा आपल्याला पाहायला मिळतो. हे रेकॉर्ड आहे. त्यात बाळासाहेबांना स्वजातीचा उमेदवार करता आमदार करता आला नाही असं नाहीये, पण बौद्धांच्या व्यक्तिगत द्वेषामुळे मताची विभागणी होऊन प्रस्थापित आपल्याच मंडळीला हाताशी धरून आपल्या उमेदवारांना पाडण्याचं काम करतात. पण बाळासाहेब आंबेडकर या राज्यातला बहुजनांचा नेता आहे. जे काम सुशील कुमार शिंदेंना करता आले नाही, जे काम लक्ष्मण ढोबळ्यांना करता आले नाही, जे काम रामदास आठवलेंना करता आले नाही, जे काम या राज्यातल्या अनेक दलित नेत्यांना करता आले. मुख्यमंत्री झाले सुशील कुमार शिंदे सोलापूरमधून, पण ग्रामपंचायतीला माणूस निवडून आणू शकतो. पंचायत समितीला त्यांना मोहिते पाटलांना विचारावं लागतं, अहो या राखीव जागेला तरी माझा माणूस द्यावा. लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी स्वजातीचा उमेदवार निवडून आणला नाही, येऊ शकला नाही, याची कारण मीमांसा मी सांगितलं. आमचा व्यक्तिगत द्वेष, मतांची विभागणी आणि गटबाजीचा परिणाम. तरीही बहुसंख्याक बहुमताच्या आंबेडकरी जनतेने आपल्याला सत्तेत बसवलं. सात आमदार बाळासाहेब आंबेडकरांचे बौद्धेतर आहेत.
येणाऱ्या पिढीचा तरुण छाती ठोकपणे सांगू शकतो की आंबेडकरी चळवळ ही एका जातीची नव्हती. तर राज्याच्या विधानसभेमध्ये पहा, राज्याच्या विधान परिषदेत पहा, राज्याच्या जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहा, राज्याच्या ग्रामपंचायतीमध्ये पहा, राज्याच्या पंचायत समितीमध्ये पहा, राज्याच्या महानगरपालिकेमध्ये पहा, तिथे आंबेडकरी समूहाच्या समूहाने बहुजनांना न्याय देण्याचं काम केलं. बाळासाहेब आंबेडकरांनी दहा वर्ष बळीराम शिरस्कर माळी,
बरोबर.
दहा वर्ष हरिभाऊ भदे, रामदास बोडके स्मॉल कास्ट पानवाला, वसंतराव सूर्यवंशी आदिवासी, भीमराव केराम कोण अशक्य, मखराम पवार बंजारा, त्यानंतर विधानसभेचे ते आमदार. या सर्व बाबी जर आपण लक्षात घेतल्या तर बहुजनांच्या हिताचं संवर्धन करण्याचं काम या राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आज करते. नवीन पिढीचा नवीन कार्यकर्ता, नवीन वाचक, चिंतन मनन करणारा समूह आज राज्याच्या राजकारणात, राज्याच्या समाजकारणात, राज्याच्या सांस्कृतिकतेमध्ये आणि वैचारिकतेमध्ये आज बाळासाहेब आंबेडकरांकडे मोठ्या व्यापकतेने पाहत आहे आणि त्याची कर्तृत्वपूर्ण पूर्तता देखील बाळासाहेब करतायत. कराडला संघाच्या वतीने म्हणजे नामांतराचा वर्धापन दिन साजरा करत असताना नामांतरात ज्यांनी हुतात्मा पत्करलं त्यांना अभिवादन करताना, जे आज हयात आहेत त्यांना जय भीम करताना आंबेडकरी चळवळीने सक्षमपणे इथे मूल्यांकन करण्याची गरज आहे, या ठिकाणी मेडिकल करण्याची गरज आहे. की कराडला संघाच्या वतीने माजी खासदार प्रदीप रावत, माजी खासदार साबळे, अमर साबळे या कंपूने हे नवीन भूत का उभं केलं की बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चाळीस साली कराडला, सातारा जिल्ह्यातील कराडला सभेला आले असताना संघाच्या शाखेला भेट दिली. ते आजच त्यांना का सुचलं? तर मला स्वतःला असं वाटतं की आता आंबेडकरी विचार हा जातीच्या पाड्याला जायला लागला.
Electrical media, Google, WhatsApp, Facebook, अनेक तंत्रज्ञान विकसित झालेले आणि नवीन पिढीचा नवीन तरुण आज अभ्यासात्मक दृष्टिकोनातून जेव्हा स्पर्धा परीक्षेला I P S, M P S परीक्षा देण्याकरता, अधिकारी होण्याकरता जेव्हा तो चिंतन मनन करतोय तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं त्याला आकर्षण वाटतं की एवढ्या कर्तृत्वपूर्ण महापुरुषाला धर्मांतर का करावा लागलं, याचं उत्तर संघाला देता येत नाही. आणि म्हणून आज त्यांनी राज्यभरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी शाखेला भेट दिली होती. आपल्याला माहिती असेल की आज बहुजन समाजाची पोरं वाचत चाललेली ही भीती आणि संघाला नवीन पिढीचा तरुण कार्यकर्ता प्रश्नचिन्ह करतोय. रमाबाई रानडे ख्रिश्चन का झाल्या? रेव्हरेंड वामन टिळक ख्रिश्चन का झाले? आलं का लक्षात? त्याचबरोबर महात्मा फुलेंनी सत्य धर्माची स्थापना का केली? या राज्यामध्ये ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद का झाला? राजा महेंद्र रॉयने ब्रह्म समाजाची स्थापना का केली? आर्य समाजाचं अस्तित्व का आलं? आणि त्या पाठोपाठ बाबासाहेबाची पावलं बहिष्कृत हित कार्यकारिणीकडे का आली? हे आजच्या वर्तमान काळात नवीन पिढीच्या मुलांना ही विचारधारा विचार करायला लागते. आणि जेव्हा तो प्रश्न निर्माण करतो की या लोकांना असं का वागावं, अशी कृती का करावा लागते, समूहामध्ये जागृती करून फुल्यांना सत्य धर्म का सांगावा लागला, बाबासाहेबांना बहिष्कृत हित कार्यकारिणी का निर्माण करावा लागला, या सगळ्या बाबींवर विचार केला ना तर आज बहुजन समाज हा आंबेडकरी विचारधारेकडे पावलं टाकत उद्याचा या राज्याचा आणि देशाचा विकास करायला निघालेला आहे. त्यातला आमचा परवाच्या परभणीच्या दंगलीत निधन पावलेला कालकथित सोमनाथ सूर्यवंशी हा त्यातला एक उदाहरण आहे. तो वडार समाजाचा असताना देखील फुले शाहू आंबेडकर विचारधारेला अंगीकृत करून जेव्हा वाटचाल करत होता तेव्हा प्रस्थापितांकडून त्याच्यावर हल्ला करून त्याला मारण्यात आलं. हे सत्य आहे, हे दडवता कामा नये. आणि म्हणून अशा या परिस्थितीत आपण नामांतराचा नामविस्तार दिन साजरा करत असताना आंबेडकरी समाजाला, बहुजन समाजाला माझं विनम्र आव्हान आहे की प्रत्येक बाबीची चिकित्सा करून आपल्या हिताचं काय, आपल्या अनहिताचं काय, याचा विचार करूनच गतिशील व्हावं. मी नामांतर विस्तार दिनाच्या निमित्ताने हार्दिक सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम.